नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा. भूम येथील मुस्लिम समाजाची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. रवींद्र गायकवाडच्या निषेधार्थ भूम येथे मुस्लिम समाजाचा मूक मोर्चा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. भडकाऊ भाषण करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या रविंद्र गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी भूम येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. दिनांक 8 मे रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन माजी खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूकमध्ये उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ एका सभेमध्ये माजी खासदार रविंद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील व जाती धर्मात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं आहे. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहे. तसेच प्रचार सभेत धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यानं आचारसंहितेचा भंग झालेला आहे. रविंद्र गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आज सर्वप्रथम भूम शहर मुस्लिम समाज व भूम तालुका मुस्लिम समाज यांच्या वतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रविंद्र गायकवाड यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. भूम शहर उस्मानाबाद जिल्हा ला मुस्लिम समाज हा शांतिप्रिय आहे. येथे मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही मिळून सण उत्सव साजरे करीत आहोत. अशा ज्या ज्या वेळेस अशा रवी गायकवाड सारख्या माजी खासदाराने मुस्लिम समाजाच्या विरोधात ऐरू गैरू किंवा दाढी बद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे, अशा 50 रुपयाची चपटी बाटली पिणाऱ्याचा मुस्लिम समाजाने त्यावेळेस बंदोबस्तच केलेला आहे. ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाच्या विरोधात जो व्यक्ती बेताल वक्तव्य करेल त्याला मुस्लिम समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही समस्त भूम शहर मुस्लिम समाज, तालुक्यातील मुस्लिम समाज सर्वजण आज येथे उपस्थित आहेत. सर्वांनी मिळून भूम उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन करीत आहोत की सदरील व्यक्तीवर आचारसंहितेचं उल्लंघन व एक लोकसभेच्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे. तर आचारसंहितेचं उल्लंघन व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्याच्यावर कडक शासन व्हावं, नसता मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.